मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांचे व्याजदर प्रत्येक तिमाहीमध्ये बदलले जाते. मग आता चौथ्या तिमाहीमध्ये व्याजदर नेमकं किती असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जानेवारी ते मार्च दरम्यानचे व्याजदर आपण आता पाहणार आहोत. मग यामध्ये आपण सगळ्या योजनांचे व्याजदर पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या योजना आहेत ते माहिती नसेल तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये माहीत पडेल. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. दोन योजनांचे व्याजदर बदललेले आहे ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये माहीत पडणार आहे. तर चला व्हिडिओला आपण लगेच आता सुरू करूयात. पोस्टाची सर्वात पहिली योजना ती म्हणजे पोस्टाचं बचत खातं. पोस्टाच्या बचत खात्यावरती आपल्याला व्याजदर किती भेटतं ते आपण जाणून घेऊयात. तर चौथ्या तिमाहीमध्ये आपल्याला 4% व्याजदर भेटणार आहे, जे मागच्या तिमाहीमध्ये सुद्धा 4% व्याजदर होतं. आता आपण पोस्ट ऑफिसचा टाइम डिपॉझिट किंवा फिक्स डिपॉझिटच्या व्याजदराबद्दल जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपल्याला एका वर्षासाठी जर आपण FD केली तर 6.9% व्याज भेटणार आहे, जे मागच्या तिमाहीमध्ये सुद्धा आपल्याला 6.9% व्याज भेटत होतं. जर 2 वर्षासाठी जर FD केले तर आपल्याला 7% व्याज भेटणार आहे, जे मागच्या वेळेस सुद्धा 7% व्याज भेटत होतं. जर 3 वर्षासाठी जर आपण FD केले तर आता आपल्याला व्याजदर जे आहे ते एका पॉईंटने वाढवलेलं आहे, मग 7.1% आपल्याला आता व्याज भेटणार आहे, जे मागच्या तिमाहीमध्ये 7% व्याज भेटत होतं. जर 5 वर्षासाठी जर तुम्ही FD कराल तर आपल्याला 7.5% व्याज भेटणार आहे, जे मागच्या तिमाहीमध्ये आपल्याला 7.5% व्याज भेटत होतं. पोस्ट डिपॉझिट योजना जी 5 वर्षाचे आहे त्याचा सुद्धा व्याज दरामध्ये काही बदल झालेला नाही. आता आपल्याला 6.7% व्याज दर भेटणार आहे, जे पूर्वी सुद्धा आपल्याला किंवा मागच्या तिमाहीमध्ये सुद्धा आपल्याला 6.7% व्याज भेटत होतं. पुढची योजना सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम, या योजनेच्या व्याज दरात सुद्धा काही बदल झालेला नाही. मागच्या तिमाहीमध्ये आपल्याला 8.2% व्याज भेटत होतं, तर आता सुद्धा आपल्याला 8.2% व्याज भेटणार आहे. पोस्टाची पुढची योजना ती म्हणजे monthly income scheme. Monthly income scheme मध्ये सुद्धा व्याज दरामध्ये काही बदल झालेला नाही. ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये 7.4% व्याज भेटत होतं, जे जानेवारी ते मार्च दरम्यान सुद्धा आपल्याला 7.4% व्याज भेटणार आहे. पोस्ट ऑफिसची पुढची महत्त्वाची योजना नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट, या योजनेच्या व्याज दरात सुद्धा काही बदल झालेला नाही. 7.7% आपल्याला मागच्या तिमाहीमध्ये भेटत होतं, तेच आता सुद्धा आपल्याला 7.7% व्याज भेटणार आहे. पुढची महत्त्वपूर्ण योजना आहे ती पब्लिक प्रोव्हिडंट फंड. या पब्लिक प्रोव्हिडंट फंडच्या व्याज दरात सुद्धा काही बदल झालेला नाही. मागच्या तिमाहीमध्ये आपल्याला 7.1% व्याज भेटत होतं, तर आता सुद्धा आपल्याला 7.1% व्याज भेटणार आहे. किसान विकास पत्र या योजनेच्या व्याजदरात सुद्धा काही बदल झालेला नाही. ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये 7.5% व्याज भेटत होतं, तर आता चौथ्या तिमाहीमध्ये सुद्धा जानेवारी ते मार्चमध्ये सुद्धा आपल्याला 7.5% व्याज भेटणार आहे. पुढची महत्त्वपूर्ण बचत योजना ती म्हणजे सुकन्या समृद्धी अकाउंट. या योजनेच्या व्याज दरात बदल झालेला आहे आणि या योजनेमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त व्याज भेटतं. मग आता आपल्याला 8.2% व्याज भेटणार आहे आणि मागच्या तिमाहीमध्ये आपल्याला 8% व्याज भेटत होतं, म्हणजे 2 पॉईंट व्याज वाढलेलं आहे. जर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं असेल तर आता तुम्ही जर तुम्हाला मुलगी असेल तर सुकन्या समृद्धी अकाउंट तुम्ही आताच ओपन करू शकता आणि 8.2% व्याज मिळवू शकता. तर I hope मित्रांनो या व्हिडिओमध्ये जी माहिती आपण जर पाहिली ती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटेल किंवा तुम्हाला जर अकाउंट ओपन करायचं असेल तुम्हाला प्रत्येक योजनेचं व्याजदर समजलं असेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.